धुळे एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक क्षेत्रात शतकोत्तर वाटचाल करणाऱ्या जो. रा. सिटी हायस्कूल येथे तेवीस मार्चला तीन थोर राष्ट्रपुरुषांच्या दालनाचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष रवी बेलपाठक यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या कार्यक्रमात संत मेळा दालनाचे उद्घाटन अंमळनेर येथील सखाराम महाराज संस्थानचे परमपूजनीय प्रसाद महाराज यांच्या हस्ते, जनजाती दालनाचे उद्घाटन बारीपाडा वनवासी कल्याण आश्रमचे देवगिरी प्रांत अध्यक्ष चैत्राम पवार व यहामोगी माता मंदिर ट्रस्टचे विश्वस्त यांच्या हस्ते, तर स्वातंत्र्यवीर दालनाचे उद्घाटन अखिल भारतीय धर्म जागरण समन्वयक प्रमुख यांच्या हस्ते होणार आहे. या दालनात विविध महापुरुषांची माहिती असणार आहे. त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होणार असून या कार्यक्रमात पाचशे लोक उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष रवी बेलपाठक, मानद सचिव संतोष अग्रवाल, महेश घुगरी यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
बारीपाड्याचे मान्य चैत्रामजी पवार हे करणार. त्याची दोन दालनं असल्यामुळे दुसऱ्या दालनाचं उद्घाटन देवमोगरा देवस्थान आहे सागबाऱ्याच्या पुढे गुजरातमध्ये, तिथे ह्या देवमोगी देवीचे ट्रस्टी जे आहेत मंदिराचे ते सगळे येणार आहेत, त्यांच्या हस्ते होणार आहे. एक दालन असं केलेलं आहे आपण की ज्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यात क्रांतिकारकांचं क्रांतिकारकांचं योगदान फार मोठं आहे आणि त्याची माहिती जितकी हवी तितकी मुलांना नसते आणि म्हणून त्या क्रांतिकारकांचं चित्र आणि त्याची माहिती पुन्हा जसं जसं आपण आदिवासी समाजाची चित्र आणि माहिती असं दिलेलं आहे मराठीत, तसंच क्रांतिकारकांचं चित्र आणि त्याची माहिती ते एका दालनात मावलं नाही म्हणून दोन दालनं केलेली आहेत. त्यात क्रांतिकारक खूपच आहे, मोठी संख्या आहे, जास्तीत जास्त घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणखी लक्षात आलं की हेही क्रांतिकारक घ्यायला पाहिजे, तेही आपण त्यात वाढवत जाऊ असे. त्याचं उद्घाटन मान्य श्री शरदरावजी ढोले जे अखिल भारतीय धर्मजागरण प्रमुख आहेत त्यांचे होणार आहेत. फार चांगले वक्ते आहेत, स्वतः इंजिनियर आहेत, पूर्ण वेळ काम याच्यासाठीच करतात. तर त्यांचं त्या दिवशी त्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन आहे.